पेशवा युवा मंच पंढरपूरच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सामुदायिक व्रतबंध सोहळा रविवारी दिनांक अठ्ठावीस रोजी संपन्न झाला. यावेळी एकवीस बटूंनी या सोहळ्यात सहभाग घेतला. येथील पद्मशाली धर्मशाळा येथे आयोजिलेला हा व्रतबंध सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सोहळ्यामध्ये सहभागी झालेले प्रत्येक बटूस मंचातर्फे सोवळे उपरणं, पळी, पेला, तामण व संध्येचे पोथी भेट देण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हभप श्रीपाद महाराज बडवे होते. या प्रसंगी संभाजीनगर येथील ॲनालायझर यूट्यूब चॅनलचे संपादक श्री सुशील कुलकर्णी, पुणे येथील धर्मशास्त्र अभ्यासक श्री अशोक काका कुलकर्णी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पेशवा युवा मंचाच्या विविध समाज उपयोगी कार्यक्रमापैकी व्रतबंध सोहळा हा एक स्तुत्य उपक्रम आहे, अशी प्रशंसा मान्यवरांनी यावेळी व्यक्त केली. मुंजीचे पुरोहित्य श्री आकाश पारनेरकर गुरुजी व श्री विठ्ठल रुक्मिणी वेदपाठशाळेच्या विद्यार्थ्यांनी केले. या प्रसंगी बटूंना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आमदार समाधानदादा आवताडे, युटोपियन शुगरचे चेअरमन उमेश परिचारक, मनसे नेते दिलीप धोत्रे, विठ्ठल बडवे, वेदमूर्ती कुमार पिंपळनेरकर सर, ऋषिकेश उत्पात, माजी नगरसेविका सुप्रिया डांगे, डॉक्टर प्रसाद खाडिलकर, आनंद नगरकर सर, नादब्रह्म महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ वैशालीताई काशीद, सौ अमृता बडवे, आदर्श व बाल प्राथमिक मंदिराच्या मुख्याध्यापिका सौ माया सांगोलकर, सौ रेवती बडवे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी प्रदक्षिणा मार्गावरून बटूंची वाजत गाजत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष अभिजित पुराणिक, उपाध्यक्ष गौरव देशपांडे यांसह सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले.